हे पावसाचा माहोल आहे ना, तर काही काही छुपे रुस्तम असतात, त्यांना भजी नाही आठवत बघा, त्यांना पावसात सुद्धा चकलीच आठवते. आणि गोल नाही, तोडलेली अशी जी शेजवानमध्ये बुडवून जे खायचे असते ना, तो पाऊस झाल्यानंतर असं रमतात माणसं. हा, चला वडक्यात मजा, चला निघा, असं म्हणजे. आणि काय ना, मगाशी सांगितलं जसं की तुझी आई अशी, माझी आई अशी वगैरे, हे घाबरून असतात घरामध्ये. घरामध्ये आई आणि बायकोच्या कचाट्यात सापडलेला माणूस आणि ऑफिसमध्ये बॉस छळतोय. कधीतरी मग डेअरिंग करून पगार झाल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी हातात फोन घेतात थरथरत्या बोटांनी, मी आज जरा बसू का, फार स्ट्रेस झालाय ग ऑफिसमध्ये वगैरे. ती पण मग, कारण त्याचा पगाराचा झाल्याचा अलर्ट तिच्याच मोबाईलवर गेलेला असतो, ती पण जेवढा मोठा आकडा आहे तेवढ्याच मोठ्या मनाने, जा सिमरन जी ले अपनी जिंदगी, बस. आता महिनाभराचा कंठशोष, तलखी, तृष्णा सगळी साठली, अस्वस्थता, हुरहुर. कधी एकदा निघू संध्याकाळी आणि बसू, आज आपल्याला गेटपास मिळालेला आहे. ही अशी माणसं सहसा हिंजवडीला कामाला असतात, IT सेक्टरमध्ये वगैरे असे. आणि हल्ली काय आहे ना, पुण्यामध्ये हिंजवडीहून कोथरूडला जरी येऊन कुठे बसायचं म्हटलं तरी 2-2.5 तास लागतात. ते असं धकधक करत चला चला लवकर वगैरे असं करून येतात. आयुष्यात इतके पिचलेले असतात की बारमध्ये शिरल्यानंतर समोरच्या माणसाला कुठं बसू सर, कुठे बसू वगैरे असं विचारतात. पण हे सगळं बसेपर्यंतच. एकदा का बसले की मग त्यांच्यामध्ये जो काही बदल घडायला सुरुवात होते त्याचं हे वर्णन आहे की एक पेग म्हणता म्हणता 2-4 झाले, सशासारखे जिणे एकदम बाणेदार झाले. एक पेग म्हणता म्हणता 2-4 झाले, सशासारखे जिणे एकदम बाणेदार झाले. वरचं बटन सोडलं आणि भरला पहिला ग्लास, वरचं बटन सोडलं आणि भरला पहिला ग्लास, तेल लावत गेली नोकरी, खड्ड्यात गेला बॉस. अहो किती भळभळत्या जखमा असतात लोकांच्या. मी तुम्हाला सांगतो, औरंगाबादला एका कंपनीने माझ्या एकट्याचा कार्यक्रम ठेवला 2 महिन्याखाली, त्यांचं ॲन्युअल गॅदरिंग वगैरे सगळं म्हणून. मग तिथे बरीच लोकांचे मला मेसेज आले होते की हे ऐकवा वगैरे. तर मला तिथे गेल्यानंतर कळलं की त्यांचे ते डायरेक्टर, VP वगैरे सगळे समोर बसलेले असणार आहेत. या कवितेपर्यंत एकाही कवितेला वन्समोर नाही बरं का.
पण फक्त ह्या एका ओळीला की तेल लावत गेली नोकरी खड्ड्यात गेला बॉस, ह्या ओळीला त्यांनी 6 वेळा वन्स मोर दिला. चौथ्या वेळी त्या व्हीपीने उठून कोण कोण आहेत हे टिपून घेतले चेहरे, की खरंच जाणार आहे तुझी आता खड्ड्यात नोकरी. असं कोणाला काय लागेल माहीत नाही, की तेल लावत गेली नोकरी आणि खड्ड्यात गेला बॉस. डोळ्यां देखत कुंपण तोडत उतू गेला सोडा. सगळी कुंपणं गळून पडली, पिचलेले जगत असतो आपण. डोळ्यां देखत कुंपण तोडत उतू गेला सोडा, लगाम सोडून धावत सुटला सैरा वैरा घोडा. मान झटकून फेकून दिली झापडं चाकरमानी. सरळ मार्गी चालतो, एखाद्या दिवशी झालं. मान झटकून फेकून दिली झापडं चाकरमानी, कानात शिरलं वारं आणि डॅशिंग झाली वाणी. नजरेत आली मस्ती, नजरेत आली मस्ती, शब्द धारदार झाले. एक पेग म्हणता म्हणता 2-4 झाले, सशासारखे जिणे एकदम बाणेदार झाले. कसलं रेशन, कुठला महिना, कसले हप्ते बिप्ते, मॅडच आहे बायकोच्याला काही बोलत असते. कॉन्फिडन्स वाढायला लागतो, द्रव्यच तसं आहे. की कसलं रेशन, कुठला महिना, कसले हप्ते बिप्ते, मॅडच आहे बायकोच्याला काही बोलत असते. पुढे बघा, कोण म्हणतं घाबरतो मी, कोण म्हणतं घाबरतो मी, किसकी आई मौत, बघतोस काय वेटर मित्रा, वत अजून वत. दुसरा पेग संपता संपता टेन्शन पसार झाले, एक पेग म्हणता म्हणता 2-4 झाले, सशासारखे जिणे एकदम बाणेदार झाले. आता काय होतं, आम्ही कवी लोक स्वतःला, मी तरी मानतो की आपण वरती जो लिहिणारा एकच आहे सृष्टीकर्ता, तो तुम्हाला काही सिग्नल्स पाठवत असतो, त्याच्यावरनं तुम्हाला काही जणांना सुचतं, काही जणांना नाही. आणि मग ते लोकांसमोर हा पुरुषांचा आक्रोश आहे, हा मांडायला पाहिजे. आणि दरवेळी आपल्यालाच चांगली कविता मिळेल असं नाही, चांगलीच मिळेल असंही नाही. कोणाचा अँटेना संवेदनांचा त्या दिवशी जितका उंच आहे त्याला मिळते. म्हणजे समजा गुरु ठाकूर बाबा टेरेसवरतीच उभा आहे, त्याला मिळते. किशोर कदम तर सतत समुद्रावरच असतो, त्याला रेंजच रेंज असते, त्यामुळे देवानं पाठवलं की त्याला मिळते. तो इतक्या वेळा समुद्रावर असतो की मी त्याला लाडाने सीशोर कदम म्हणतो. तशी ही मला आली. आता म्हटलं ही सादर कशी करायची, हा तर आपला विषय नाही, नाही म्हणजे आपण ह्यातले नाही असं म्हणतोय, पण हे पोचवायला तर पाहिजे, पुरुषांचा आक्रोश आहे हा. म्हणून मी ऋषिकेशकडे गेलो. म्हटलं बघ रे बाबा ऋषिकेश, तू तर एवढं छान डिक्शन तुझं चांगलं, गाणी भावार्थ सगळा पोचवतोस, देवाजीनं आज काय हे झोळीत दान टाकलंय माझ्या, हे पोचवायचं कसं मला सांग की. तर म्हटला बस.
मग तो बसलेला असताना त्याच्यासमोर बसून मी जी कविता बसवली ती तुम्हाला ऐकवतोय पुढे. जर सादरीकरणात तुम्हाला काही छान वाटलं तर टाळ्या आमच्या गुरुजींसाठी. की दुसरा पेग संपता संपता टेन्शन पसार झाले, एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले, सशासारखे जिणे एकदम बाणेदार झाले. तिसऱ्या पेगला थोडी थोडी स्लो झाली गाडी. तिसऱ्या पेगला थोडी थोडी स्लो झाली गाडी. फोन कुठं आहे, पाकिट कुठं आहे, पडू लागली कोडी. बास झाली वाटलं तेही अगदी एकच क्षण. बास झाली वाटलं तेही अगदी एकच क्षण. क्रेडिट कार्ड आठवलं आणि एकदम रिलॅक्स झालं मन. नंतर नंतर हेच सीन वारंवार झाले. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले, सशासारखे जिणे एकदम बाणेदार झाले. चार नंतर किती प्यालो काही आठवत नाही. तुमच्यापैकी कोणी गेलंय का या अवस्थेला? हां, मराठीत त्याला एक सुंदर शब्द आहे, उन्मनी अवस्था म्हणतात त्याला. उन्मनी म्हणजे समाधीच्या एक वळण अलीकडं हिशेब संपतात, ऐहिकातनं उठतो माणूस, काय मोजायचं, तो देतो ना आम्ही घेतो, काय मोजायचं त्याच्यामध्ये. एकदम आध्यात्मिक लेवलला चाललंय सगळं. की चार नंतर किती प्यालो काही आठवत नाही, कधी कसा घरी आलो काही सांगवत नाही. आठवतंय की बेल सोबत केली हात घाई, आठवतंय की बेल सोबत केली हात घाई, दारात उभी बायको आणि तिच्या मागं आई. ओलांडून जाता जाता अवसान फरार झाले आणि सशामधले वाघ सिंह गपगार झाले. काल रात्री फार म्हणजे फार फार झाले.